आ, झालं का नाही कारभारीला का स्वयंपाक? काय लागा काय काणच लागा, आज लय उशीर झाला या. हा
अगं पप्पा, अगं पप्पा,
चपात्या झाल्या की.
हा
मला माझ्या पगार नाही.
बर, कस काय आज वाटतंय?
काय वाटतंय? का बरं वाटतंय.
हा
काय झालं वाटत?
कस काय वाटतंय आज? हा बघ आईला माझ्या लागलं बाबा सुखवा गेली मामाच्या आईच्या मामाच्या गावाला.
तुम्हाला कसं काय वाटत?
म्हणजे आई आमची कुठे गेली माहितीये का आज? आईच्या माम आई आमची आईच्या आईच्या मामाच्या इकडे गेली या.
हम्म.
आणि बारामती हे का नाही, माळेगाव तेच की बारामती ना.
माळेगाव. हा.
हा आज कसं लागतंय काम करायला?
काय रोजच लागतंय आज काय?
हा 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 आज सुख लागलं बघ तुला.
हम्म. मला होय.
मग काय, हा स्वयंपाक करायला लागत नाही काय नाही, आज सुख लागलं का?
मला कशात सुख मला? आता रोजच लागतंय स्वयंपाक करायला, आजच काय?
काय लागा, खरं खरं बोल की लागा.
सकाळच फक्त लागत नाही करायला. सकाळचं कोण करत? मीच करते ना.
आय माझे लागा सकाळ संध्याकाळ आपली स्वयंपाक करती या. हा लागा हे तर वांगी लय भारी लागाय ती काटून ह्याला.
संध्याकाळ काय करू का वांग्याचं कालवण?
आता चपाती संग वांग्याचं कालवून खाते ती का ग?
दोन काय करू?
संध्याकाळचं ती बी अंड्याचं मस्तपैकी कालवून झालं असतं. हा
चपाती तर केल्या ना, मला काय माहिती तुम्ही अंडे आणसाल म्हणून. फोन तर करायचा ना.
हे असं आहे तुझं बघ, जी माणूस आणेल ती करत नाही तू, आणि आणत नाही कालवून काय हे आणत नाही ते आणत नाही.
पण सांगायचं ना तुम्ही फोन करून.
बरं कर वांग्याच कालवून, चार वांगे चल, पाच वांग्याच कर, लय होईल लय होईल.
करू होय. तर खाणार का पण तुम्ही?
चपाती संगडी आता काय खाऊ वाटेल ग, तूच सांग मला.
करते. मग म्हणलं सांडग्याची भाजी करायची.
सांडग्याची गोई म्हणजे आपलं सांडगं बनतं तर वय लाग, मला काय माहिती लागा, म्हणजे आईने कर लागेल असतं हा.
हो. माहित नाही ते तुम्हाला बनतो तर. हो.
हा बघ म्हणजे
मग काय आतापर्यंत वीस किलो गेलं की. धावलं नाही तर पण तर ऑर्डर येते त्या म्हणून क- करायला उरकत नाही.
म्हणजे होय का? आणि दावलं नाही काय नाही लागा तो काय
पण काय कायना माहित आहे ना, मग जे मागतील त्यांना देते.
असं आहे वय, दावल्या खंडवाजी वय सगळा मग आईला तुमचं नाही, पण आईला होती तो पण तो बरोबर लागा.
हो. मग वाढेल मग एवढं बनवायला टायमिंग आहे का?
आ, आईला पर हे करून घेतलं तो, खंगळून घेतलं माझ्या आईला.
मग काय तर. हो हो हा.
हा आता माझ्या आई गेली या, माझ्या आई कुठे गेली माहितीये का?
कुठे गेली काय काय बाहेर गेली काय मामा
आईच्या आईच्या मामाच्याकडे गेली या, माळेगाव. कोण कोण बघतं माळेगाव मधनी व्हिडिओ कमेंट करून सांगा बरं का.
करू वांग्याचं
खरंच जर जर माळेगाव मधनी व्हिडिओ बघत असतील तर माझ्या व्हिडिओला कमेंट करतील.
हा, तर आता आम्ही भाजी बनवणार आहे बघा.
काय कमेंट नाही करायची, फक्त एक छान असं करा कमेंट, छान छान असं नसतं म्हणा, प्रत्येकाने छान कमेंट करा.
मम्मी काय झालं?
बघू आता अगं आपल्या कोण कमेंटच करत नाही, खरं सांगतो
चमत्कार.
करतात की कमेंट, ताई करते, दादा करत तर
नाही ती करत नाही ती करत, एक दोन कमेंट येते त्या, काय ते कमेंट नाही येत कमेंट अगं.
असं सर्वांनी आम्हाला कमेंट करा.
सांगितले करायला.
हा, तुझा ऐकल्यावर येणार का ती?
हा येणार.
नाही येणार. नाही, लाईक बी करत नाहीत आपल्याला.
लाईक करा आणि कमेंट बी करा.
लाईट की लाईक किती येते ते? दहा पंधरा हे लाईक आपल्याला येते ते.
करतील की लाईक बी करा आम्हाला. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत नाहीत का? तसं मग तुम्ही म्हणा आम्हाला कमेंट मध्ये तुमचे व्हिडिओ आवडत नाहीत तर.
बर कर वांग्याच घालून जाऊन चल.
वांग करू का सांडगं करू?
ह्या गोष्टीला कर वांग्याचं सांडग्याच काय रोज रोज खाऊन कटाळा आला. कधी केलं तर सांडग्याच घालून जा.
केलं नाही, एकदाच केलं तर मग म्हणलं आता करा, चपाती बोर छान लागतं.
काय काय टाकणार त्यात तू सांग.
काय ल- कोथिंबीर आणली या.
हा, कोथिंबीर कुठे?
कांदा का खिशात आहे.
बा कशातच कोथिंबीर ठेवली.
कांदा मी आता रानात आणली ना.
अगं बाया उतू गेला शनिवारचं. चांगलं का वाईट कमेंट करून सांगा.
चांगलं.
दूध उतू गेलं. आई असतं तर एवढं दूध नसतं उतू घालावं आईने.
फर्स्ट
आला फोन बघू. आईचा फोन आला होय.
नाही
त्यातला नंबर काढ ग, संतोष येळी म्हणून.
यात नाही नंबर.
हाय हाय केला का?
बॅलन्स नाही.
पण नंबर काढ की मला नंबर दे की.
नंबर नाही ह्याच्यात.
आईची आठवण येते लागा मला.
नाही ह्यात नंबर.
अयो कसं बसतो.
तुम्हाला कशाली आठवण तवा मला येते.
काय झाले होय?
हा
मी आली घेऊन सांग.
कसं वाटतं या?
कालवण करायचं.
हाय का सांडगं आहे का?
बघून आली की नुसतं.
आज कुरिअर केलंय बऱ्यापैकी सगळंच आज कुरिअर केलं.
पप्पा दादा कुठे गेले?
जवळजवळ अं, वजन किती भरलं? मसालं, सांडगं, उडदाचं पापड. स्वरा आज मी कुरिअरला गेलतो का?
हो.
फलटणला गेलतो का मी? कधी आलो फलटणवरून?
जास्त.
चार वाजता कुठे गोडी अंधार पडल्यावर आलो या.
आदायला पाहिलं.
खरं बोल जा की. तुला बी आई वणीच खोटं लागली बोलायचं सव. हा मम्मी गतच तू बी दिसती लागा. ती माझी आई बरी होई लागा. मग आजी नाही करमतंय का?
नाही आजी गे
राहून देता आजीला आठ दिवस महिनाभर आता बोलतच नाही इकडं.
माझ्या गावात गावात आता ते कहते पदिक बंद कहन मम्मा जाशी.
राहून तिथं. हा हा मग आता सांडग्याच कालवण बनवणार आहे. कशी बनवती बघा ती. एकदम छान सांडगं कालवण तो बघा.
आम्ही मी बोलले.
पापड बी आणले तो का तुम्हाला दाखवायला. अयो आता उद्यापासून मान्यटच लागलं. अग सांडग्याच बुगा झाला तो आणला.
हो तेच बनवायचे.
नाही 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 सांडगं आहे की तो पॅकिंग केलेली दुपारची.
पण आहे की ही पण चांगलं आहे ठोका काय काय अंक सांडगं आहे ह्याची पण भाजी छान होते ह्याची भाजी.
नाही नाही तिथं बुकायच ना गाणू. पण ऐकला का तू? तसं ना गाणू लागा.
असं हे पण पण तसंच राहील ना.
अगं मी काय म्हणतोय, तू पॅकिंग केली का नाही? पावशेर मला दिलं पॅकिंग करण्याला सेपरेट आणि त्यातलं राहिलं शिल्लक कुठे तर आण आण त्यान
हा तिथंच राहते की पावशेर कोणाची ऑर्डर आली तर मग लगेच बनणार नाही तर ना.
खायचं बघ आण मग करून देशील की. आता म्हणते की वीस किलो केलं तर या.
संपलं की वीस किलो त्यातलं पावशेर राहिलं ते आता.
दिलं की मागच्या बारने ऑर्डर दिली काय आता काय ऑर्डर आज दिली या. पण ती आण ना खायत रान की. असतं उडताच पापड असतात बघा. क्वालिटी एक नंबर बरं का. क्वालिटी एक नंबर, टेस्ट एक नंबर लागतं.
पप्पा फोन कर.
तुम्हाला मी खरं सांगतो, एकदम मनापासून सांगतो.
पप्पा
आमचं काय काय खरं ती प्रामाणिकपणे सांगणार मी.
हे पप्पा आजी फोन कर.
हा हा करतो प्रामाणिक. हा करतो तुला.
आजीचे बॅनर.
हा थांब दोन मिनिटं बोलू का मी?
हो.
हा प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो बरं का.
जा जा बाबाला फोन करा.
प्रामाणिकपणे म्हणजे मनापासून सांगतो. आणि त्या ताई साहेबाला
हा
बाबाला फोन करायला.
आजीला का
हो बोलतो.
हो का आणलं पावशेर चांगली अर्धा किलो.
हो काय वीस किलो मध्ये फक्त पावशेर राहिले ते का.
मम्मी
आणि
हम्म.
आजी सांगू का मम्मी आजी सांगू
आता पण सांडगं केलेलं दावलं नाही तर.
वीस किलो
का
हो सांग.
शिल्लक आहे सांगायचं, ऑर्डर कशी येणार मग?
काय
शिल्लक आहे म्हणून सांगायचं.
बनवायचं की परत
काय लागा हे लागा हे असं आहे बघा आमचं दोघांना रास जुळत नाही. पर मी कुठं आलतो मी कुठं आलतो मी प्रामाणिकपणे सांगतो बरं का, प्रामाणिकपणे सांगतो.
तुम्ही जुळवून घेत नाही.
आणि त्या ताई साहेबांना माहिती येतं की आपलं टेस्ट कुठलं कुठलं लागती. प्रामाणिकपणे सांगतो बरं का मी. अं, घाटी मसाला, मालवणी मसाला, धन पावडर, मिरची पावडर आणि हळद बघा, सांडगं आणि उडदाचं पापड.
हो का पापड पण तुम्हाला दाखवते.
एक नंबर तुम्हाला सांगतो क्वालिटी, एक नंबर क्वालिटी तुम्ही परत घेणार.
हो का हो का बघू हो का तुम्ही बघचाल ह्याच्यात सुद्धा बनत नाही मिशीनी सुद्धा इतकं भारी हातावरच पापड आहे.
कोण लागतं?
तुम्ही तुम्ही म्हणले की आता तुम्ही मी एकदा पण लाटत नाही कारण मला चिवमुळे काय होत नाही.
प्रामाणिकपणे सांग, प्रामाणिकपणे सांग. हा
मी सांडगं फक्त बनवते. सांडग्याला ऑर्डर येतात पण अजून सांडगं करताना दावलं नाही.
सांडगं बी बारीक असतात बघा. सांडगे म्हणजे काय तर वडे, तुमच्याकडे वडे म्हणतात, ही बारके सांडगं असतात बघा. आणि टेस्ट टेस्ट बाबतीत तुम्ही नादच करा का, पण तुम्हाला पापड दाखवती बघा. पण काय म्हणा बरं का, पण आज बघा कारभारणीला सुख लागलं.
कशाच चूक आहे
कशाचं सुख लागलं तुम्हाला सांगतो मी. आज बघा आई नाही ती सुख लागलं तिला. कर की स्वयंपाक आता,
कशाच चूक आहे स्वयंपाक कर.
दोन या
स्वयंपाक कर, धुणं भांडी लोटून झाडून
भाजी
हम्म
कपडी, आ, काय अजून,
एक दोन तीन
काय दुस- दुसरं काय काम एवढंच असतं.
हा असून दे असून दे.
हा
बरं कस कस कर, काय करते आता?
पापड तळती दोन शिल्लक दोनच राहिले ते बघा.
बरं दाखव झलक मी थोडं व्हिडिओ लांबतो या ग उरक. झालं का
नाही
बघा पापड तळतोय कसं बघा. ती चिमटा आणला होता का आपण त्याला एक लय बी यात किती करपतात मग मंदाचीच काढायचं. आणि फुल केलाय का गॅस?
मम्मी मा पप्पा दोन
हम्म, तेलच नाही तापलं.
हा तेल तापलं कमी करायचा गॅस. लय भारी पापड लागतात, एक नंबर सांडगं पापड म्हणजे जे आहे ते आहे.
मग असं पांढरा शुभ्र होतो की.
बघा कस काय पापड आहे.
मम्मी तू किती काय
मी पापड तळते तुझ्यासाठी.
मी शेती केली
करा लाईक करा, कमेंट करा.
केली बाई.
आज बघा सांडगीची भाजी आहे मस्तपैकी.
नका पापड कसं मस्त असं भाजलं.
देख पप्पा द मी देख पप्पा द
व्हिडिओ लांबतोय लय,
असू दे की लांबू द्या.
मी देख पप्पा the मम्मी
बघा आमचे व्हिडिओ share करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांना पण कळू द्या आता आपल्याला काय भेटतं काय नाही ते.
नाहीतर तुझ्या म्हणण्यानेच आता सगळं होणार आहे.
मग काय ताई दादा लाईक करा.
बघू बरं आता, बघू की तुझ्या तुझ्या शब्दाला बघू की किती जण म्हणतील.
टार्गेट आहे बघा माझ्यासाठी भरपूर लाईक करा म्हणजे त्यांना कळल.
ठीक
भरपूर म्हणजे किती माहिती का, पंधरा वीस लय झाले.
ते
किती टार टार्गेट तुझं किती आहे?
चालतंय, ठेवा.
मग बघू आपण किती लाईक होते त्यात. किती टार्गेट तुझं आहे?
दोनशे लाईक आले पाहिजे ते.
दिक दिक.
अयो दोनशे दोनशे लायका जर आल्या का नाही
बघणाऱ्यांनी प्रत्येकाने लाईक केली पाहिजे, लाईक केली.
मम्मी दिक पापड.
कारभारीला म्हणेल ती घेणार मी, म्हणेल ती.
मला साडी भेटेल, तुम्ही मला लाईक करा. वीस दोनशे लाईक करा सगळ्यांनी, मला साडी घ्यायला होती, तुम्हाला दावती पण.
अगं वीस मग तो स्क्रीनशॉट टाकू का मी? वीस ते पंचवीस लाईक येते आपल्या व्हिडिओ लयत लय.
मी दिक पापड.
दोनशे लाईक आले पाहिजे त्यांनी. ह्या व्हिडिओला टार्गेटच आहे, दोनशे लाईक आलीच पाहिजे. दोनशे जर लाईक तुम्ही माझ्यासाठी केली तर मला कारभारी साडी घेणार आणि ती साडी तुम्हाला परच्या व्हिडिओ दिसणारच. माझ्यासाठी एक साडी मला भेटेल.
आणि नाही लाईक केलं तर तुझ्या शब्दाला बघू आता काय तू बोलती, कोण लाईक करत नाही आपल्याला.
नाही लाईक नाही केल्यावर काय करणारच पण. करा सर्वांनी मला दोनशे लाईक करा. करतात.
बरं जाऊन दे, करतात तर करतात, पॉझिटिव्ह विचार ठेवायचा.
मी कोण
हा चालतंय मग, गुड नाईट.
चला बाय बरं का सगळ्यांना. आणि या जेवण करायला
या सर्वांनी आज चपाती आणि भाजी सांडग्याची आणि पापड बघ दोन तळले, दोन शिल्लक राहिलेत बरं का.
सांडग्याची खायला.
तुम्ही म्हणसाल एवढं कमी कसं काय तळलेत, द्यायलाच कमी पडायला लागलं ते.
दोन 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 दोन.
काय करायचं, कारभारी करणं असं पटापटा तर.
चला ओके बाय मग, Good night,
बाय.
mummy बघ
बाय.
बस.